नमस्कार. आता आपण बघितलो की गोशाळा किती चांगल्या पद्धतीने स्वच्छ आहे. एकदा आपण परत एकदा बघूया. ह्या साईडला आपण बघू शकता की किती सुंदर आणि स्वच्छ गोशाळेत ठेवलेले आहेत. त्यासोबत इकडं मागं आपण बघितलं तर गीर गाई, सर्व गीर गाई आहेत आणि या देशी गायींचं जे उत्पादन मिळतंय म्हणजे प्रोडक्ट जे तयार करतात, तूप, लोणी, दूध किंवा आता सांगितलेलं पंचगव्य वगैरे, हे सगळं आपल्याला विक्रीसाठी इथं उपलब्ध आहे. तुम्हाला अवश्य तुम्ही घेऊन जावं आणि तुमचा सुद्धा हातभार ह्या गोसेवेसाठी लागावं अशी आपण ह्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपण हिंदू बांधवांना आणि समाजाला आव्हान करतोय. त्यासोबत आता दादांच्याकडे जाणून घ्या, गोशाळा चालवण्याची प्रक्रिया काय आहे, कशा पद्धतीने गोशाळा चालवणे, एवढं सगळं मोठा उभा करण्यासाठी यांना कुणाकुणाची मदत लाभले हे सुद्धा आपण जाणून घ्या. दादा, आता एवढं मोठं प्रोजेक्ट तुम्ही उभा केलाय तर याच्यासाठी सर्वात मोठी ताकद म्हणजे हे सहकार्य, कारण हे सहजासहजी शक्य नाही, कारण शासन सुद्धा एवढ्या पद्धतीचं सुंदर आणि स्वच्छ करतो म्हटलं तर त्यांना जमणार नाही, पण तुमचं मंडळ हे आध्यात्मिक स्तरावर आणि सेवाभाव करते म्हणून एवढं स्वच्छता आणि एवढं सुंदर पद्धतीने केलेलं आहे, तर त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्यावी.
ही गोशाळा उभारली याचं मुख्य म्हणजे काय, विश्वात्मा देवी मंडळी साधक जे वारकरी समुदायामधून असतात आहेत आणि वारकरी समुदायामध्ये आमच्या स जो संप्रदाय आहे त्या आमच्या संप्रदायाचे सद्गुरू श्री श्रीपाद बाबा यांच्या नाव यांच्या नावाने या यांच्या यांच्या कृपया आशीर्वादाने सुरू केलेली आहे. यामध्ये चिखली गाव, निपाणी, कडकेवाडा परिसरातील त्याच्या व्यतिरिक्त कराड, सातारा, पुणे, मुंबईपर्यंतचे साधक भक्त इथं या गोशाळेमध्ये असतात. म्हणजे ते वारकरी संप्रदायाचे प्रत्येकजण तिथे त्यांचा थोडा सहभाग लागतो आम्हाला आणि त्यांच्या सहभागा सहभागातूनच आणि गुरुवर पुरुषोत्तम राय जाधव साहेबांच्या सरांच्या कृपाशीर्वाद मार्गदर्शनाखाली या गोशाळे गोशाळेची स्थापना करण्यात आली आणि त्यांच्या मार्गदर्शनानंच हे चालू आहे. आणि श्री क्षेत्र चिखली येथे श्री श्रीमान हबप बाजीराव वाडकर यांनी गोशाळेसाठी मुक्त ही जागा दिलेली आहे आणि त्यांच्या जागेतच आपण आता ही गोशाळा उभा केलेली आहे. या गोशाळेसाठी कार्य करण्यासाठी चिखली गावातील जवळजवळ चाळीस पन्नास साधक आहेत. ते सा आपली गोशाळा चालवण्यासाठी दररोज दोन पुरुष आणि दोन ड्युटी लावलेली असते आणि ते बिनपगारी म्हणजे सेवाभाव म्हणून त्यांची ड्युटी लावलेली आहे. ते.
आता जी माहिती सांगितली की दोन पुरुष आणि दोन महिला म्हणजे पूर्णपणे पहाटेचं पाच वाजता ते इथून येऊन त्यांची सेवा करतात आणि सेवा झाल्यानंतर त्यांचे वैयक्तिक जे काम असते त्या कामासाठी जातात. म्हणजे ह्याचा कुठलाही प्रकारचा ते मोबदला घेत नाहीत, फक्त गोमातेची सेवा म्हणून हे काम त्यांनी करतात. त्याच पद्धतीनं आम्ही आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून निपाणी परिसर असेल, कागल तालुका असेल, निपाणी तालुका असेल, कोल्हापूर जिल्हा असेल आणि बेळगाव जिल्हा असेल, या भागातील सर्व तमाम गोप्रेमी, गोरक्षक आणि गोभक्तांना विनंती करतो की या गोशाळेला त्यांनी भेट द्यावी. इथले जे उत्पादन आहेत, जे गोशाळेचे प्रोडक्ट आहेत, ते प्रोडक्ट तुम्ही वापरावेत. हे वापरल्यानं फायदा एक आहे की तुमचा आरोग्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, पण हे गोमातेला जी सेवाभाव करायल्यात ह्यातनं एक चैतन्य रूप निर्माण होतंय आणि तो भाव भक्तिभाव तुमच्या घरात तुमच्या परिवाराला मिळावा ही विनंती आपण या माध्यमातून करतोय. आणि सर्वांनी जास्तीत जास्त निपाणी आणि कागल तालुक्यातली, त्यासोबत बेळगाव आणि कोल्हापूर जिल्ह्यातली सर्व गोभक्त, गोप्रेमी आणि गो गोरक्षकांनी ह्या गोशाळेला भेट द्यावी असं मी सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय गोमाता.